मतदानासाठी अवघे 2-3 दिवसाचा कालावधी उरलेला आहे आणि या 4-5 दिवसामध्ये निवडणुकांचे, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर होतील. त्यापूर्वी एक महत्त्वाचा अपडेट तुमच्यासाठी आलेला आहे की महिलांना 15,000 रुपये त्यांच्या खात्याला मिळणार, म्हणजे सोमवारी पैसे हे जमा होणार. त्याबाबतची माहिती या छोटेखानी व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. कुठल्या महिलांना हे पैसे मिळणार, कुठल्या महिलांना नाही मिळणार याबाबतची ही माहिती, सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. आम्ही सुद्धा एक सामान्य शेतकरी कुटुंबातील आहोत. आमच्या मागच्या बॅक साईडला तुम्हाला काही पोते दिसत असतील की यावर्षी सोयाबीनना सगळ्यांना दगा दिलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला जे काही आशा आहे तर ती सरकारच्या पैशाची आशा आहे आणि ते 15,000 रुपये या महिलांना कसे मिळणार याबाबतची ही माहिती मी या स्क्रीन रेकॉर्डरद्वारे आपल्याला देत आहे. तर हे बघा, हे एक किसान हेल्पलाईन नावाचं एक चॅनल आहे. त्याच्यामध्ये बरेच व्हिडिओ आहेत. या चॅनलचे जवळपास 14 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, म्हणजे या चॅनलची विश्वासार्हता असली पाहिजे. किसान हेल्पलाईन नावाने आहे, म्हणजेच शेतकऱ्यासंबंधी आहे. तर महिला प्रचंड खुश, भरसभेमध्ये आदेश दिला, 2100 रुपये खात्याला येणार, लाडकी बहीण योजना कायमची बंद, शिंदेंना जेल, मुंबई उच्च न्यायालय आणि महिलांना अर्जंट सूचना ही सुद्धा एक या व्हिडिओचं थंबनेल आहे. ते आपण बघणार नाही. मात्र हे बघा, लाडकी खुश झाली, 17 नोव्हेंबर 2024ला आज रविवार बँक बंद, म्हणजे मी रविवारीच हा व्हिडिओ बनवतो आहे, त्यामुळे सोमवारी 9 वाजता 15,000 रुपये उद्या या महिलांच्या बँकांच्या खात्यामध्ये होणार आहेत. पण या 41 बँकांचे खाते रद्द झाल्याचं थंबनेलमध्ये म्हटलेलं आहे. दुसरी एक बातमी आहे की बिग ब्रेकिंग नावाची ही आहे, त्याच चॅनलची बातमी आहे आणि TV9C मिळता जुळता हा लोगो आहे. लाडकी बहीण योजनेला हे बँक खाते चालणार नाही, 18 नोव्हेंबर ही अंतिम मुदत आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आहेत. तर आपण हा 15,000चा व्हिडिओ बघू. थोडी जाहिरात आहे, ही जाहिरात आपण स्किप करणार आहोत.
लाडकी बहीण योजनेसाठी अर्जंट तातडीची सूचना. डिसेंबरचा हप्ता या महिलांना मिळणार नाही.
लाडकी बहीण योजनेसाठी अर्जंट तातडीची सूचना.
या महिलांना डिसेंबरचा हप्ता जानेवारी फेब्रुवारीमध्ये मिळू शकतो.
डिसेंबरचा हप्ता या महिलांना मिळणार नाही. या महिलांना डिसेंबरचा हप्ता जानेवारी फेब्रुवारीमध्ये मिळू शकतो.
काही महिलांना आता हप्ता यायला उशीर होणार आहे. खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे.
काही महिलांना आता हप्ता यायला उशीर होणार आहे.
99% महिलांचा हा प्रॉब्लेम असणार आहे.
खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे.
लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी तुम्ही असाल, पूर्वी काही तुम्हाला हप्ते आले असतील, काही राहिले असतील किंवा एकही रुपया आला नसेल, पण तरी देखील हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे.
99% महिलांचा हा प्रॉब्लेम असणार आहे. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी तुम्ही असाल, पूर्वी काही तुम्हाला हप्ते आले असतील, काही राहिले असतील किंवा एकही रुपया आला नसेल, पण तरी देखील हा व्हिडिओ महत्वाचा आहे.
कारण की येणाऱ्या 4 ते 5 दिवसात डिसेंबरचा हप्ता जो काहींना 2100 आहे, तर काही महिलांना 3000, तर काही महिलांना डायरेक्ट 15,000 मिळणार आहे.
कारण की येणाऱ्या 4 ते 5 दिवसात डिसेंबरचा हप्ता जो काहींना 2100 आहे, तर काही महिलांना 3000, तर काही महिलांना डायरेक्ट 15,000 मिळणार आहे.
पण काही महिला अशा आहेत की ज्यांना तो मिळणारच नाही. काही महिलांना फार
पण काही महिला अशा आहेत की ज्यांना तो मिळणारच नाही. काही महिलांना फार
तर आता हा जर व्हिडिओ बघितला तर याच्यामध्ये रिकाम्या बडबडी व्यतिरिक्त काही एक नाही. याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर पुन्हा एकदा मी स्क्रीन रेकॉर्डर या ठिकाणी चालू करतोय. आता हे बघा की खाली तुम्हाला हे किसान हेल्पलाईन या नावाचं चॅनल आहे, बाजूला सबस्क्रायबरचं बटन आहे, त्याच्यानंतर ज्याला ते काही थंब लाईक्स आहेत तर ते 198 आलेले आहेत, शेअरचं बटन आहे बाजूला, त्याच्या बाजूला रेमिक्सचं बटन आहे, खाली त्याला जर उजव्या हाताकडे स्क्रोल केलं म्हणजे असं आपण जर सरकवलं तर थँक्सचं बटन आहे, क्लिप आहे आणि सेव्ह आहे. तर या ठिकाणी एक रिपोर्टचं बटन असते, प्रत्येक व्हिडिओच्या बाजूला असते आणि त्याच्यानंतर हे असं एक कंटेंट्स ओपन होतात. त्याच्यामध्ये सेक्स्युअल हरासमेंट म्हणजे बऱ्याच असे बोधकथांचे चॅनल आहेत जे तुमच्या आमच्या मुलांना मुलींना बिघडवण्यासाठी कारणीभूत ठरतात, अशांची सुद्धा आपण तक्रार केली पाहिजे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक खाली 1 2 3 4 5 6 7व्या नंबरला मिसइन्फॉर्मेशनचा एक आयकॉन आहे, त्याच्या गोल टिंबावर जर आपण टिक केलं आणि रिपोर्ट जर क्लिक केलं तर हा रिपोर्ट लगेच त्या यूट्यूबच्या टीमला सेंड होतो आणि तो टीमला सेंड झाल्याच्यानंतर तुमचा मेल ID जो याच्यामध्ये रजिस्टर असतो तुमच्या मोबाईलमध्ये, तर त्या मेलला तुमच्या 3-4 दिवसामध्ये त्यांचा रिप्लाय येतो, त्याची दखल घेतली म्हणून. आणि अशा जर तुम्ही 8, 10, 15 लोकांनी जर त्याच्या रिपोर्टच्या तक्रारी जर केल्या तर ते चॅनल काही दिवसांसाठी प्रथम इन्स्ट्रक्शन्स म्हणून 90 दिवसांसाठी ते सस्पेंड होतं. त्याला तंबी दिली जाते की तुम्ही लोकांच्या अशा भावनेचा गैरफायदा घेत आहात आणि त्यानंतरही त्याची सुधारणा होत नसेल तर पुन्हा एकदा त्याला इन्स्ट्रक्शन्स दिली जाते किंवा त्यानंतरही त्याच्यामध्ये सुधारणा होत नसेल तर 6 महिन्यासाठी 3 महिन्यासाठी ते सस्पेंड केलं जातं. आणि मग अशा परिस्थितीत तो ऐकतच नसेल तर मग ते चॅनल नेहमीसाठी सस्पेंड केलं जातं. तर हा एक अपराध आहे, या गोष्टीला आपण कुठेतरी प्रतिबंध केला पाहिजे, नाहीतर ह्या अशा प्रवृत्ती फोफावत असतात. हा सगळा बाजार भरलेला आहे, तर या बाजाराला टप्प्याटप्प्यानं आपण जर त्याच्यावर ॲक्शन नाही घेतली तर आपल्याला काय घेणं देणं आहे. तर असं जर म्हटलं तर मग हे फसवणूक करणारे तत्व जे असतात तुमचे, आमची भावनिक असो किंवा शारीरिक असो किंवा आर्थिक असो, तर हे अधिकाधिक फोफावत असतात. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.